Indonesia, नैसर्गिक संपत्ती आणि सांस्कृतिक विविधता असलेला देश. Indonesia हा हिंदी महासागर आणि पॅसिफिक महासागर दरम्यान पसरलेला दक्षिणपूर्व आशिया प्रदेशात स्थित जगातील सर्वात मोठा द्वीपसमूह देश आहे. हा देश केवळ त्याच्या विलक्षण नैसर्गिक सौंदर्यासाठीच नाही तर सांस्कृतिक विविधता, नैसर्गिक संसाधनांची संपत्ती आणि जागतिक आर्थिक शक्ती म्हणून विकसित होण्याच्या क्षमतेसाठी देखील ओळखला जातो. इंडोनेशियाचे क्षेत्रफळ, बेटांची संख्या, सांस्कृतिक विविधता आणि नैसर्गिक संपत्तीचे तपशीलवार स्पष्टीकरण खालीलप्रमाणे आहे ज्यामुळे ते जगातील सर्वात अद्वितीय देशांपैकी एक बनते. इंडोनेशियाचा प्रदेश क्षेत्र. इंडोनेशियाचे क्षेत्रफळ सुमारे एक पूर्णांक नऊ दशांश दशलक्ष चौरस किलोमीटर आहे, ज्यामुळे तो जमिनीच्या क्षेत्रफळानुसार जगातील चौदावा सर्वात मोठा देश आहे. तथापि, विशेष आर्थिक क्षेत्र (ईईझेड) सह सुमारे सहा पूर्णांक चार दशांश दशलक्ष चौरस किलोमीटरपर्यंत समुद्राचे क्षेत्रफळ जास्त विस्तीर्ण आहे. अशा प्रकारे, इंडोनेशियाचा जमीन आणि समुद्राचा समावेश असलेला एकूण प्रदेश आठ दशलक्ष चौरस किलोमीटरपेक्षा जास्त आहे. यामुळे Indonesia जगातील सर्वात मोठ्या सागरी देशांपैकी एक बनतो. इंडोनेशियाला एक लाख आठ हजार किलोमीटरपेक्षा जास्त समुद्रकिनारा आहे, ज्यामुळे तो कॅनडा नंतरचा दुसरा सर्वात लांब किनारा असलेला देश बनला आहे. आंतरराष्ट्रीय व्यापार मार्गावरील त्याच्या सामरिक भौगोलिक स्थितीमुळे प्राचीन काळापासून इंडोनेशियाला एक महत्त्वाचे सागरी केंद्र बनले आहे. बेटांची संख्या अधिकृत माहितीनुसार, इंडोनेशियामध्ये पश्चिमेला सबांगपासून पूर्वेला मेरौकेपर्यंत पसरलेली सतरा हजार पेक्षा जास्त बेटे आहेत.
या संख्येपैकी सुमारे सहा हजार बेटांवर रहिवासी राहतात. इंडोनेशियातील काही मोठ्या बेटांमध्ये सुमात्रा, जावा, कालीमंतन, सुलावेसी आणि पापुआ यांचा समावेश होतो, ज्यांना एकत्रितपणे मुख्य बेटे म्हणून संबोधले जाते. त्याशिवाय, इंडोनेशियामध्ये हजारो लहान बेटे आहेत जी जैवविविधता आणि संस्कृतीचे घर आहेत. इंडोनेशियाच्या बेटांवर पांढऱ्या वालुकामय किनारे, सक्रिय ज्वालामुखी, उष्णकटिबंधीय जंगले आणि समृद्ध सागरी परिसंस्था यासह विलक्षण नैसर्गिक सौंदर्य असते. बाली, लोम्बोक आणि राजा अम्पट ही बेटे जगप्रसिद्ध पर्यटनस्थळे बनली आहेत. सांस्कृतिक विविधता Indonesia हा देश त्याच्या "भिन्नेका तुंगगल इका" या ब्रीदवाक्यासाठी ओळखला जातो. ज्याचा अर्थ "विविध पण तरीही एक" आहे. इंडोनेशियामधील सांस्कृतिक विविधता वांशिकता, भाषा, परंपरा आणि रीतिरिवाजांसह अतिशय उल्लेखनीय आहे. जमाती इंडोनेशियामध्ये एक हजार तीनशे पेक्षा जास्त वांशिक गट आहेत, ज्यामुळे तो जगातील सर्वाधिक वांशिक विविधता असलेल्या देशांपैकी एक बनतो. काही सर्वात मोठ्या जमातींमध्ये हे समाविष्ट आहे. जावानीज, इंडोनेशियाच्या एकूण लोकसंख्येपैकी सुमारे चाळीस टक्के. बहुसंख्य जावा बेटावर राहतात. सुंडानीज, मुख्यतः पश्चिम जावा येथे स्थित. बटक जमात, उत्तर सुमात्रा प्रदेशात प्रबळ. मिनांगकाबाऊ जमाती, पश्चिम सुमात्रामध्ये पसरली. बुगिस आणि मकासार जमाती, दक्षिण सुलावेसी येथे स्थित. पापुआन जमाती, पापुआ प्रदेशात पसरलेल्या विविध स्थानिक जमाती. प्रत्येक जमातीची स्वतःची वेगळी भाषा, नृत्य, संगीत, पारंपारिक कपडे आणि समारंभ असतात.
उदाहरणार्थ, आचेचे सामन नृत्य, जावामधील शॅडो पपेट्री आणि बाली येथील नगाबेन परंपरा ही इंडोनेशियन संस्कृतीच्या सौंदर्याची उदाहरणे आहेत. भाषा इंडोनेशियामध्ये सातशेहून अधिक प्रादेशिक भाषा आहेत, ज्या संपूर्ण द्वीपसमूहात विविध जमातींद्वारे बोलल्या जातात. या भाषा स्थानिक सांस्कृतिक आणि ऐतिहासिक विविधता दर्शवतात. इंडोनेशियन ही अधिकृत भाषा आहे आणि राष्ट्राला एकत्र आणण्याचे एक साधन आहे. तथापि, स्थानिक रहिवाशांच्या दैनंदिन जीवनात जावानीज, सुंदानीज, मिनांगकाबाऊ, बुगीस आणि अचेनीज या प्रादेशिक भाषा अजूनही मोठ्या प्रमाणावर वापरल्या जातात. इंडोनेशियाची नैसर्गिक संपत्ती इंडोनेशियाला जमिनीवर आणि समुद्रात मुबलक नैसर्गिक संसाधने आहेत. इंडोनेशियाच्या नैसर्गिक संपत्तीचे काही मुख्य क्षेत्र खालीलप्रमाणे आहेत. एक. उष्णकटिबंधीय जंगल इंडोनेशियामध्ये जगातील सर्वात मोठ्या उष्णकटिबंधीय जंगलांपैकी एक आहे, ज्याचे क्षेत्रफळ सुमारे चौऱ्याण्णव दशलक्ष हेक्टर आहे. ही जंगले विलक्षण जैवविविधतेचे घर आहेत, ज्यात ऑरंगुटन्स, सुमात्रन वाघ आणि एक शिंगे असलेले गेंडे यासारख्या दुर्मिळ प्रजातींचा समावेश आहे. त्याशिवाय, इंडोनेशियातील जंगले कार्बन डायऑक्साइड शोषून घेण्याच्या क्षमतेमुळे जगातील फुफ्फुसे म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. तथापि, जंगलतोड, बेकायदेशीर वृक्षतोड आणि जमिनीचे रूपांतरण यासारख्या आव्हानांमुळे इंडोनेशियाच्या जंगलांच्या टिकावासाठी गंभीर धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे या नैसर्गिक साधनसंपत्तीचे संरक्षण करण्यासाठी अधिक गहन संवर्धन प्रयत्नांची गरज आहे.
दोन. खाणकाम Indonesia हा जगातील खाण साहित्याचा प्रमुख उत्पादक देश आहे. इंडोनेशियाच्या काही खाण संपत्तीमध्ये हे समाविष्ट आहे. कोळसा Indonesia हा जगातील सर्वात मोठा कोळसा निर्यातदार देश आहे. निकेल इंडोनेशियामध्ये जगातील सर्वात मोठे निकेल साठे आहेत, जे इलेक्ट्रिक वाहन बॅटरी उद्योगासाठी महत्त्वपूर्ण आहेत. सोने पापुआ येथील ग्रासबर्ग येथील सोन्याची खाण ही जगातील सर्वात मोठ्या सोन्याच्या खाणींपैकी एक आहे. कथील आणि तांबे Indonesia या दोन वस्तूंचा प्रमुख उत्पादक म्हणूनही ओळखला जातो. तीन. सागरी संपत्ती इंडोनेशियाच्या सागरी क्षेत्रांमध्ये प्रचंड आर्थिक क्षमता आहे. इंडोनेशियामध्ये विलक्षण सागरी जैवविविधता आहे, ज्यामध्ये प्रवाळ खडक, मासे आणि इतर समुद्री बायोटा यांचा समावेश आहे. इंडोनेशियाच्या सागरी संपत्तीची काही मुख्य क्षेत्रे आहेत. मत्स्य व्यवसाय Indonesia हा जगातील सर्वात मोठा मासे उत्पादक देश आहे. सागरी पर्यावरण पर्यटन राजा अंपट, वाकाटोबी आणि बुनाकेन सारखी ठिकाणे आंतरराष्ट्रीय पर्यटकांसाठी चुंबक आहेत. महासागर ऊर्जा संभाव्यता, जसे की लहरी ऊर्जा आणि महासागर प्रवाह, ज्यांचा अद्याप चांगल्या प्रकारे वापर केला गेला नाही. चार. नैसर्गिक वायू इंडोनेशियामध्ये विपुल नैसर्गिक वायूचे साठे आहेत, ज्यामध्ये पूर्व कालिमंतनमधील महाकम ब्लॉक आणि पश्चिम पापुआमधील तंगगुह ब्लॉक यांसारखी मोठी क्षेत्रे आहेत. हा नैसर्गिक वायू केवळ देशांतर्गत ऊर्जेचा स्रोत नसून विविध देशांमध्ये निर्यातही केला जातो. इंडोनेशियातील द्रवीभूत नैसर्गिक वायू एल एन जी ही जागतिक बाजारपेठेतील एक महत्त्वाची वस्तू आहे. उत्पादकता वाढवण्यासाठी आणि नोकऱ्या निर्माण करण्यासाठी सरकार या क्षेत्रातील गुंतवणुकीला प्रोत्साहन देत आहे.
राहणीमान सुधारण्याच्या संधी Indonesia मध्ये विपुल नैसर्गिक संपत्ती असूनही, Indonesia ला अजूनही तेथील लोकांचे जीवनमान सुधारण्यासाठी आव्हाने आहेत. येथे काही महत्त्वाचे पैलू आहेत ज्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. एक. अनुभवी कर्मचाऱ्यांची गरज खाणकाम, तंत्रज्ञान, अक्षय ऊर्जा आणि उत्पादन यासारख्या क्षेत्रांना कुशल आणि अनुभवी कामगारांची आवश्यकता असते. जागतिकीकरणाच्या युगात स्पर्धा करण्यास तयार असणारी मानवी संसाधने तयार करण्यासाठी व्यावसायिक शिक्षण आणि प्रशिक्षण हे महत्त्वाचे आहे. दोन. गुंतवणूक Indonesia मध्ये परदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करण्याची मोठी क्षमता आहे, विशेषतः पायाभूत सुविधा, ऊर्जा आणि तंत्रज्ञान क्षेत्रात. गुंतवणुकीची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी सरकारने विविध धोरणे सुरू केली आहेत, जसे की विशेष आर्थिक क्षेत्र आणि नोकरशाही सुधारणा. तीन. पायाभूत सुविधांचा विकास टोल रस्ते, बंदरे, विमानतळ आणि डिजिटल कम्युनिकेशन नेटवर्क यासारख्या पायाभूत सुविधांचा विकास प्रदेशांमधील संपर्क वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हे केवळ वस्तूंचे वितरण सुलभ करत नाही तर दुर्गम भागात नवीन आर्थिक संधी देखील उघडते. चार. संवर्धन आणि शाश्वत पर्यटन Indonesia ला निसर्ग आणि संस्कृती जतन करून शाश्वत पर्यटन क्षेत्र विकसित करण्याची उत्तम संधी आहे. हा दृष्टिकोन केवळ राज्य महसूल वाढवत नाही तर भविष्यातील पिढ्यांसाठी नैसर्गिक आणि सांस्कृतिक वारशाचे संरक्षण देखील करतो. निष्कर्ष Indonesia हा एक असा देश आहे ज्यामध्ये नैसर्गिक संपत्तीपासून सांस्कृतिक विविधतेपर्यंत विविध क्षेत्रांमध्ये मोठी क्षमता आहे.
नैसर्गिक संसाधनांचा सुज्ञपणे वापर करून, मानवी संसाधनांची गुणवत्ता सुधारून आणि योग्य गुंतवणूक आकर्षित करून, Indonesia ला जगातील आर्थिक शक्तींपैकी एक बनण्याची संधी आहे. तथापि, पर्यावरणाचा ऱ्हास, सामाजिक असमानता आणि चांगल्या पायाभूत सुविधांची गरज यासारख्या आव्हानांना एकात्मिक धोरणाने सामोरे जावे लागेल. व्यवस्थित व्यवस्थापित केल्यास, Indonesia अशा देशाचे उदाहरण बनू शकते ज्याने पर्यावरण आणि सांस्कृतिक संरक्षणासह आर्थिक प्रगती यशस्वीरित्या एकत्रित केली आहे.